नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज मला पुन्हा सांगावंसं वाटतं की राज ठाकरेंची बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त पोस्ट. भारतीय राज्यघटनाकर्ते हा त्यांच्या आणि देशाच्या कारकिर्दीतला निर्विवादपणे अत्युच्च बिंदू, पण त्या व्यतिरिक्तही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत आणि ते सर्वप्रथम मराठी समाजाला आणि मग विश्वाला कळायलाच हवे, असे म्हणत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन केले आहे. राज ठाकरे यांनी एक पोस्ट लिहिली असून त्यातून त्यांनी बाबासाहेबांच्या कार्याला उजाळा दिला. राज ठाकरे म्हणतात की आपण आपल्या महापुरुषांना अत्यंत संकुचित दृष्टिकोनातून पाहतो, मानतो, जगासमोर मांडतो, पण महामानवाच्या महापरिनिर्वाण दिनी आज मला पुन्हा सांगावंसं वाटतं की आपल्या महापुरुषाचं अष्टावधानी कर्तृत्व लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. जसं छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे फक्त अफजल खानाचा कोथळा, शाहिस्तेखानाची बोटं छाटणं, आग्र्याहून सुटका, सुरतस्वारी नाही, तर त्यांचा राज्यकारभार, कृषी धोरण, राज्यकोष, वास्तुरचना, राज्यव्यवस्था, न्यायदान पद्धत अशी असंख्य गुणवैशिष्ट्ये सांगता येतात. बाबासाहेब मराठी समाजाला आणि मग विश्वाला कळायलाच हवे. राज ठाकरे म्हणतात की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या व्यक्तिमत्वालाही अनेक पदर आहेत. बाबासाहेबांनी शेकडो वर्ष गुलामगिरीत जाणाऱ्या वंचितासाठी यशस्वी लढा दिला आहे. त्यांचे हे मोठे कार्य आहे. तसंच भारतीय राज्य घटनाकर्ते हा त्यांच्या आणि देशाच्या कारकिर्दीतला निर्विवादपणे अत्युच्च बिंदू, पण त्या व्यतिरिक्तही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत आणि ते सर्वप्रथम मराठी समाजाला आणि मग विश्वाला कळायलाच हवे, अशी भूमिका राज ठाकरेंनी मांडली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जगातील पहिला पुतळा कोल्हापुरात उभारला गेला. राज ठाकरे पुढे म्हणतात की बाबासाहेब अर्थशास्त्रात उच्चविद्या विभूषित होते. त्यांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये मांडलेल्या the problem of the rupee या प्रबंधाच्या प्रेरणेतून भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना झाली. बालविवाह, बहुपत्नीत्व ह्यामुळे स्त्री स्वत्व गमावून बसली होती. त्यांच्या या न्याय हक्कासाठी त्यांनी प्रयत्न केले, पण त्यांना तेव्हा विरोध झाला. अखेर भारतीय समाजाने हळूहळू द्विभार्या प्रतिबंधक कायदा स्वीकारला. वडिलाच्या संपत्तीत लेकीला समान वाटा मिळाला. विवाहाच्या निर्णयात स्वातंत्र्य मिळाले. त्याच वेळेस हा मानवतावादी कायदा आला असता तर आज चित्र वेगळे असते. असो, बाबासाहेबांच्या लिखाण वाचनात थक्क व्हायला होतं. राज ठाकरे म्हणतात की बाबासाहेबांनी स्त्रियांना बाळंतपणाची भरपगारी रजा, नारायण लोखंडे यांच्या सहमतीने रविवारी कष्टकऱ्यांसाठी साप्ताहिक सुट्टी, कामाचे 12वरून 8 तास, कामगार संघटनांना मान्यता, आरोग्य विमा, संपाचा कायदेशीर अधिकार अशा अनेक हक्कासाठी लढा दिला आणि मान्यता मिळवून दिली. इतकेच काय, तर त्यांचं मराठी भाषेवर असणारं प्रभुत्व अद्वितीय होतं. आजही त्यांचं लिखाण वाचताना थक्क व्हायला होतं. माझ्या आजोबाच्या आव्हानानंतर संयुक्त महाराष्ट्र चळवळीसाठी त्यांनी मांडलेली भूमिका ही चळवळीला शक्तिवर्धक ठरली, अशा शब्दात राज ठाकरेंनी बाबासाहेबांच्या कार्याला उजाळा दिला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निष्णात कायदेतज्ज्ञ, समाजशास्त्रज्ञ, राज्यशास्त्रज्ञ, अर्थतज्ज्ञ, लेखक आणि स्वातंत्र्योत्तर भारताला लाभलेले राष्ट्रीय नेते होते. अशा या महामानवाला कोटी कोटी प्रणाम, असं म्हणत राज ठाकरे यांनी बाबासाहेब आंबेडकरांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन केले. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कॉमेंट आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. खाली बेल आयकॉनला प्रेस करा, कारण की येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वात आधी मिळेल. Thank you, धन्यवाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रेरणादायी विचार आपल्याला आवडत असतील तर कॉमेंटमध्ये नक्कीच लिहा.